नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
भाजपाने आरोप केला आहे की काँग्रेस ज्या पद्धतीने EVMवर आक्षेप घेत आहे, प्रियंका गांधी सुद्धा वायनाड म्हणून लोकसभात आता निवडणूक लढल्यात, आधी त्यांनी राजीनामा द्यावा असे भाजपाने आरोप केला.
आमची मागणी काय आणि भाजप बोलते काय? भाजपला सत्तेचा माज जो आलेला आहे, त्यांनी जो उलटा चष्मा लावलेला आहे त्याचा परिणाम आहे की ते उलटे बोलतात आहे. आमचा प्रश्न असा आहे की रात्री 12 वाजेपर्यंत 76 लाख मतं कसे वाढले? दुसऱ्या दिवशी 3 वाजता पुन्हा 9,99,359 मतं कशी वाढली? ते आम्ही निवडणूक आयोगाला विचारतो ना, तर निवडणूक आयोगाला विचारतो तर तुम्हाला त्रास काय? आम्ही EVM मशीनची चर्चा करत नाही आहे, आम्ही चर्चा करतोय की हे जे मतदान वाढलं, हे रात्री मतदान जे वाढलं त्याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही, भाजपवाले माज आल्यासारखं वागतात आहे. तर खरं तर सत्तेचा माज जो आहे आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने हे जे हेराफेरी केलेली आहे त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे, त्यांनी पण मागणी केली पाहिजे. अखेर ही लोकशाहीची हत्या आहे. आमचंही सरकार आलं असतं आणि अशा पद्धतीचा आकड्याचा फरक आला असता तरी नाना पटोलेंनी मागणी केली असती निवडणूक आयोगाला की हे काय आहे. तुम्हीच सांगता की ऑनलाईन आम्हाला हे सगळे माहिती मिळतं, अर्ध्या मिनिटात मिळते, पारदर्शक निवडणुका होतात, सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोग सांगतो. मग तुम्हाला 6 वाजता मतदान संपल्यानंतर तुम्हाला रात्री 11:30 वाजेपर्यंत माहिती द्यायला का अडचण पडली? का उशीरपर्यंत केला? तिथपर्यंत लाईनी लागल्या होतात का? मग दुपारी दुसऱ्या दिवशी 3 वाजता तुम्ही 1.3% मतदान वाढवून 9,99,559 मतं वाढवताय, 359 मतं वाढवताय, ते कुठल्या आधारे वाढवलेले आहेत ते तर आम्हाला सांगा ना. ते माहितीचा अधिकार, ते माहिती घेण्याचा अधिकार तर आमचा आहे, नागरिक म्हणून तर आहे. तर त्याचं उत्तर देण्यापेक्षा BJPच ते आमच्याकडे एक मन आहे, ते पण ते मन तुमच्या चॅनलवर नाही बोलताय की बस जनते, ते मला मनाला जायचं नाही आहे. हा लोकशाहीची जी थट्टा चालवलेली आहे भाजपने आणि याने राजीनामा द्या आणि त्याने राजीनामा द्यावा मागणी करतात आहे. मी त्यांना जो प्रश्न विचारतो त्याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि निवडणूक आयोगाने द्यावं. ह्या भाजपवाल्यांना मी मागतच नाही आहे.
तर भाजपवाल्यांना काय काय कशाला त्यांच्या पोटात दुखत आहे?
निवडणूक आयोगांनी काँग्रेसला निमंत्रण दिलं आहे 3 तारखेला, तो तुम्ही निमंत्रण हे करणार का, ॲक्सेप्ट करणार का?
आम्हाला निमंत्रणाची गरज नाही. आम्ही त्यांना लेखी मुख्य निवडणूक आयोग दिल्लीला काल आम्ही एक अपील केलेली आणि सगळे मुद्दे त्याच्यात टाकलेले आहेत, त्यांनी त्याचा रिप्लाय द्यावा. आम्हाला निमंत्रण देऊन काय करताय? त्यांच्या लग्नाला थोडी जायचं आम्हाला. आम्हाला अधिकार आहे समजून घेण्याचा. आम्ही त्यांना पूर्ण एक अपील केलेली आहे. स्वतः मी त्याच्यातला एक माहिती घेण्यामधला मी पण एक आहो, आमचे प्रभारी आहेत. अरे हे सगळे मंडळी असताना सुद्धा ते माहिती का देत नाही ते तर सांगा ना. 3 वाजता दुपारच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही 9,99,359 मतं वाढवून सांगतात, ते कशाच्या आधार वाढवले?
बाबा आढाव हे उपोषणावर बसलेले आहेत. शरद पवार त्यांना आज भेटीला गेले होते. बाबा आढावने म्हणले की सरकार जनतेची फसवणूक करते, जर असं सुरू असेल तर पुढच्या भवितव्य मला वाईट दिसतंय.
बरोबर म्हणाले बाबा आढाव. मी तुम्हाला सांगितलं की आमचंही सरकार आलं असतं आणि अशा पद्धतीचा हा मताचा फरक दिसला असता तर मीच निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले. लोकशाही जे सगळेच जण व्यवस्थेमधले आहे, आज लोकांच्या मताची भीतीच भाजपला राहिलेली नाही. 3 काळे कायदे काढले, प्रधानमंत्री त्यांच्याशी बोलायला तयार नाही, जनता रस्त्यावर येतो त्यांच्याशी कोणी बोलायला नाही, उलटा लाठीचार्ज केला जातो. लोकशाहीमध्ये जनतेचं ऐकलं पाहिजे, जनतेची भीती असली पाहिजे, पण भाजपला भीती नाही आहे. त्याचं कारणच हे आहे, निवडणूक आयोगाने जे महाराष्ट्रात पाप आज उघडकीस आलेलं आहे हे आतापर्यंत करत आलेलं आहे आणि भाजप त्याच्यामध्ये साठगड आहे भाजपचं. आज त्याचा अर्थ निघतो आहे. आणि बाबा आढाव लोकशाही वाचवण्यासाठी आणि मतदानाचा अधिकार वाचवण्यासाठी लढतात आहेत, त्यांना आमचा पाठिंबा आहे.
अशोक चव्हाणांनी म्हटलं आहे की मी असताना 82 सीटा निवडून आल्या होत्या, 82च्या 42 झाल्या जेव्हा पृथ्वीराज चव्हाण होते, आता नाना पटोलेवरून 42 16 आणल्या, तर काँग्रेस आपला प्रचार करावा आहे.
त्याला सध्या त्याला चष्मा लावून ठेव म्हणा, जो आता लावलेला आहे तो थोड्या दिवसात आता काय हे तर संपणारा विषय नाही आहे, लोकशाही काही इथं संपलेली नाही आहे, त्यामुळे थोड्या दिवस चष्मा लावून ठेव म्हणा.
बहुत वेळ बाकी आहे.
काय गत होणार आहे त्यांची, ज्या तिथं ज्या पक्षात आहेत ते त्यांना कळेल आणि ते झालंच आहे.